पुणे शहरातून एक धक्कादायक घटना घडली आहे. घटस्फोटाला आई जबाबदार असल्याच्या संशयातून मुलाने आईचा गळा चिरून खून केल्याची धक्कादायक घटना खडकी भागात शनिवारी रात्री घडली. या घटनेनंतर पसार झालेल्या आरोपीला खडकी पोलिसांनी रविवारी सायंकाळी शिर्डी परिसरातून ताब्यात घेतले. गुंफाबाई शंकर पवार असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे, तर ज्ञानेश्वर शंकर पवार असं ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे. त्याच्याविरुद्ध खडकी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कौटुंबिक वादातून आणि नैराश्यातून ही घटना घडल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यांनी दिलेली आरोपी ज्ञानेश्वर पवार हा खडकी अम्युनिशन फॅक्टरीमध्ये टेलिकम्युनिकेशन विभागात तंत्रज्ञ आहे. त्याचा घटस्फोट झाल्यामुळे तो घरी एकटाच राहत होता. घटस्फोटाला आई जबाबदार असल्याचा संशय त्याला होता. त्याने मुठे वडगाव गावातून आईला बोलावून घेतलं. आई मुलाच्या प्रेमापोटी मुलाकडे रेंज हिल्स येथील घरी आली, परंतु शनिवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास त्याने आईचा धारदार हत्याराने गळा चिरून खून केला.